राहुरीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना राहुरी येथे भुवासिंध बाबा या तालमीमध्ये नुकतेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी घडली या घटनेचा संपूर्ण राज्यात त्रिव शब्दात निषेध नोंदविला जात आहे कोपरगाव शहरातही या घटनेचा सकल मराठा समाजाने त्रिव शब्दात निषेध नोंदविला आहे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिकृती असलेल्या पुतळ्यास अभिषेक करण्यात आला आहे राज्यात पुन्हा अशा घटना घडू नये यासाठी राज्यातील सर्वच महापुरुषांच्या पुतळा परिसरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवावे तसेच सर्व ठिकाणी सुरक्षा रक्षक नियमावे अशी मागणी सरकारकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे सदरचे निवेदन एक कोपरगाव शहरातील शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे तसेच कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांना देण्यात आले आहे अनिल गायकवाड भरत मोरे अमित आडाव विनायक भगत ॲडव्होकेट योगेश कालकर बबलूवानी दीपकराव साळुंके मारुती जपे साई नरडे दे, प्रवीण देशमुख चंद्रशेखर मस्के बालाजी गोर्डे आदी समाज बांधव प्रसंगी उपस्थित होते

काल राऊरी येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली त्या विटंबना जो करणारा जो हरामखोर आहे त्याचे पहिले हातपाय थोडा त्या हरामखोराचे आणि त्याच्या घरावर येणार बुलडू जोर चालवा पाहिले हे कोणीच करून हे हे करू राहिले जे बसले ना सत्तेवर हेच चाललंय यांचे नाटक हे सत्तेवर बसणारे जे आहे ना हे दोन चार टगे या टग्यांना पहिले ना त्यांना धडा शिकावा लागणार आहे त्याशिवाय हेच राखण्यावर येणार नाही ते काय तिथं बसून ये ना बोट लावायचे काम करू राहिले अहो का फक्त महाराजांचे पुतळे सापडलीला तेच राऊरीला ना तेच नागपूरला तेच चालना काय प्रकार हा तो एक तो आराम करतो कोरटकर हा कुठली फायद्याची कुठली नाही ती हा ना त्याला लाज वाटत नाही आराम कोराला महाराजांविषयी काही बोलत होतो ध्यानात ठेवा ए, ए कुठेतरी थांबवा तुम्ही नाही तर निबरत पटल्या जाते तुम्ही तुम्हाला आत्ताच सांगतो मंत्री भिंत्री असू काही असू आणि कोणाला तुम्हाला राऊरी येथे बुवा सिंध बाबा या तालमीच्या परिसरामध्ये या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या स्मारकाची विटंबना त्या ठिकाणी करण्यात आली दरवेळेस छत्रपती शिवरायांबद्दल किंवा या महापुरुषांबद्दल अवमानकारक बोलल्या जात आहे एक तर हे सत्ताधाऱ्यांमध्ये बोलणारे यांचा गैरसमज असावा महापुरुषांना हा महाराष्ट्र विसरला किंवा हा महाराष्ट्र चंड झाला म्हणून सत्ताधाऱ्यांमधले मुख्यमंत्र्यापासून तर केंद्रीय मंत्र्यापर्यंत माजी राज्यपाल सुद्धा छत्रपती शिवरायांचा आणि महापुरुषांचा सतत अपमान करतात हा अपमान आता ही रयत किती दिवस खपवून घेणार यासाठी मी एक पालीचं चो छोटस उदाहरण देतो पाल हा प्राणी सगळ्या जगाला माहिती आहे पाल आपल्या दुश्मनापासून वाचण्यासाठी पळत असताना आपली शेपूट त्या ठिकाणी सोडून जाते आणि ती जिवंत वळवळणारी शेपूट पाच ते सहा मिनिटं जिवंत असते आणि दुश्मनाची दिशा बोलती शेपूट करते आणि ती पाल निष्ठून जाते पण कालांतराने त्या पालीला पुन्हा शेपूट येते असं हे ये चक्र सतत चालू असतं माझा सांगायचा मूळ मुद्दा असा आहे आता जे सत्ताधारी आहेत हे सत्ताधारी सुद्धा जातीयवाद प्रांत भाषा आणि भाषेवरून वाद लावून खऱ्या अर्थानं हे पालीचं पिल्लू पालीचं शेपूट जसं सोडून पाल जाते त्याप्रमाणे हे सत्ताधारी पालीच्या शपटाप्रमाणे असे वाद लावून सध्या जे मोठे मोठे प्रश्न या महाराष्ट्रासमोर आहेत या राज्या समोर आहेत महागाईचा प्रश्न असेल महिला सुरक्षेचा प्रश्न असेल शेतकरी आत्महत्याचा प्रश्न असेल आता सध्या संतोष देशमुख यांचं हत्याकांड प्रकरण असेल एकनाथ शिंदे यांचा प्रचंड भ्रष्टाचार असेल अशा अनेक गोष्टींना तिलांजली देण्यासाठी किंवा या गोष्टींपासून नागरिकांचं दुर्लक्ष होण्यासाठी असे हे जातीयवाद पालीचं शेपूट सोडून द्यायचं नागरिकांची दिशाभूल करायची आणि आपलं या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा आता जे अपयश आलं खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना कर्जमाफी तर झालीच नाही पण त्याच्या पलीकडे आमच्या लाडक्या बहिणींना सहाशे रुपये वाढून द्यायचे होते ते तर सरकार देऊ शकले नाही या अर्थसंकल्पामधलं आलेलं हे अपयश हे सगळं लपवण्यासाठी हे जे खऱ्या अर्थाने जातीय पालीचं शेपूट आहे हे सोडून देतात आणि आपला खरा प्रॉब्लेम त्या ठिकाणी त्याच्यातून निष्ठून जाण्याचा प्रयत्न करतात मी या जनतेला या रयतेला आव्हान करतो असं किती दिवस आपण छत्रपतीचा अवमान आपण सहन करून घ्यायचा आता इथून पुढं ही रयत हे नागरिक कधीही छत्रपतींचा अवमान इथून पुढे सहन करणार नाही इथून पुढं जशाच तसं उत्तर दिलं जाईल छत्रपती शिवरायांचा जो अवमान झालेला आहे जी विटंबना रावरीमध्ये मध्ये झालेली आहे खऱ्या अर्थानं तो आरोपी ती सखोल चौकशी झाली पाहिजे त्या भागामध्ये सीसीटीव्ही सीसी कॅमेरे असतील त्याची सुद्धा कसून चौकशी झाली पाहिजे जे तालीममध्ये नवीन सभासद असतील जुने असतील किंवा कालपर्व आलेले असतील त्यांची सुद्धा कसून चौकशी झाली पाहिजे कारण सध्या हे नकली हिंदुत्ववादी सरकार फक्त अशा गोष्टींना गालबोट लावायचं जातीयमध्ये पेड निर्माण करायचं कुठल्या तरी एका विशिष्ट समाजाला टार्गेट करायचं जातीय दंगली घडून आणायचं आणि निवडणुका जिंकायच्या पुन्हा सत्तेमध्ये यायचं यासाठी यांचा सगळा हा घोडबंगाल चालू आहे ही सगळी उठा त्यासाठी चालू आहे मी पुन्हा एकदा सांगतो या नगर जिल्ह्यातील जे गुंड प्रवृत्तीचे असतील दोन नंबर व्यवसायातील असतील त्यांना सुद्धा पोलीस प्रशासनाने ताब्यात घ्यावं त्यांच्याकडून खऱ्या अर्थानं कसून चौकशी झाली पाहिजे हे त्यांचीच पिल्लावळ असतील हे पिल्लावळ असं विनाकारण जाती ते निर्माण करून सत्ता उभं भोगण्याचं काम करतायत पुन्हा एकदा आव्हान करतो इथून पुढे छत्रपतीचं आव्हान आम्ही सहन करणार नाही आता निषेध नाही करणार आता दुखा अभिषेक घालणार नाही छत्रपती yes, छत्रपतीचं चा शासन जस होत उत्तर देऊ त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्ह्यातील रावरी तालुक्यामध्ये बाबा तालीम या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी काळ फासण्यात आलेलं आहे खरं जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज अखंड भारताचे त्या ठिकाणी दैवत आहे या ठिकाणी समज कंटकाने दुपारच्या दोनच्या ते तीनच्या च्या सुमारास येऊन त्या पुतळ्याला त्या ठिकाणी काळ फासलं वास्तविक त्या ठिकाणी कालच आंदोलन झालं होत तासांनी आजपर्यंत आणि मी बोलेपर्यंत त्या ठिकाणी आरोपीला अटक करण्यात आलेली नाही या खरं जर बघायला गेलं तर हे जे काही महापुरुष आहे यांच्याबद्दल एक गरळ ओण्याचं काम काही समाजकंटक त्या का ठिकाणी करीत आहे जर आपण हल्ली बघितलं तर महाराजांविषयी अनेक समाजकंटक वेगवेगळ्या स्वरूपामध्ये भाषण त्या ठिकाणी करीत आहे आणि जातीय निर्माण काम करीत आहे या ठिकाणी आम्ही कोपरगाव सकल मराठा समाज कोपरगाव व ग्रामीण यांच्या वतीने ज्याने हे कृत्य केलं त्याचा पहिल्यांदा आम्ही जाहीर निषेध करतो आणि दुर्दैवाने मी आव्हान करू इच्छितो का खर जर महाराज जर बघितले तर महाराज जर वाचले समजले तर त्याला महाराज आहे पगड बारा बोलते दार त्या ठिकाणी सर्वांना घेऊन खरं कोणी चालला असेल तर ते महाराज घेऊन चाललेले आहे त्याच्यामुळं याचा देखील सर्व समाजकंटकांनी विचार करावा सर्व जाती धर्माचा भेद सोडून महाराजांनी सर्वांना एकत्र केलेला आहे त्याच्यामुळे मी या ठिकाणी राहुरीला त्या ठिकाणी निवेदन देणारच आहोत कोपरगाव पोलीस स्टेशनला लवकरात लवकर त्या आरोपीला अटक करण्यात यावी अशी या ठिकाणी आम्ही विनंती करतो आणि महाराजांचा या ठिकाणी आताच आपण बघितलं दुग्ध अभिषेक आम्ही महाराजांना हे केलेलं आहे आणि थांब हे स्वराज्य हे छत्रपतींनी का स्वराज्य हे छत्रपतींच आहे आज छत्रपतींनी अठरा पगड जाती धरून हे स्वराज्य निर्माण केलेलं आहे या सरकारने एक नवीन स्कीम काढलेली छत्रपतीचा अवमान करा आणि सिक्युरिटी घ्या कोणी येत मागा पुतळा पाडला त्याला सिक्युरिटी सोलापूरकर पाळाला तो अजून सापडा कोरडकर व्ही व्ही आय पी ट्रीटमेंट मध्ये हा आ आता आरोपी यांनी छत्रपतींचा अवमान केला याला व्ही व्ही आय पी मध्ये ट्रीटमेंट मध्ये आणतील त्याला मध्ये मस्त खाऊ पिऊ घालतील चालवलं काय सरकारने हे म्हणायला फक्त हिंदुत्ववादी यांनी या नकली आणि यांनी आम्हाला हिंदुत्व शिकू नये आम्ही आम्हाला फक्त छत्रपती शिवरायांच हिंदुत्व आणि आम्ही माग पण सांगितलेलं आहे आणि आता परत इशारा देऊ इच्छितो छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करू नका हे नवीन जे गुरजी भिडे जे जे लावलेले आहे हे छत्रपतींबद्दल तो काल जो परत घराळ वाकला याच्याबद्दल आम्ही परत त्याचा जाहीर निषेध करतो आणि छत्रपतींचा जर अपमान केला त्या पाय हत्तीच्या पाय खाली घेतलं होतं आता सुद्धा आमचे पाय म्हणजे आत्तीच्या पायापेक्षा जबरदस्त नाही आम्ही आज सुद्धा त्यांना पाय खाली घ्यायची तानद आहे आमच्यात हा इतिहास मराठ्यांचा आहे आणि हा मराठ्यांचाच राहणार आहे इतिहास बदलायची कोणी हे करू नये एवढाच इशारा देतो